सोलापुरातील देगावजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला असून एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे.
सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील सोलापूर शहरापासून सहा किलोमीटर अंतरावरील देगाव गावाजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात होऊन एक युवक जागीच मरण पावला तर दुसरा मोठ्या प्रमाणात गंभीर झाला. त्याला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय. मंगळवारी सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान हा अपघात घडला. अभिषेक केगनाडे वय वर्ष एकवीस, राहणार देगाव असं या मयत युवकाचं नाव असून गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव सुदर्शन काळे असं असून तो सुद्धा देगावचा राहणार आहे. मरण पावलेल्या युवकाकडे टी व्ही एस ही गाडी होती. महामार्गाच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरला जाऊन गाडी धडकली आणि रस्त्याच्या मध्ये असलेल्या सोलार लॅम्पला या युवकाचं डोकं धडकलं आणि यात त्याला जबर मार लागून तो जागीच ठार झाला अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. तर दुसरा युवक अतिवेगानं असल्यानं त्याची गाडी देखील अपघातग्रस्त युवकाच्या गाडीला धडकून तो सुद्धा गाडीवरून उडून खाली पडला आणि त्यालाही गंभीर जखम झाली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी भेट देऊन पंचनामा केला. गंभीर जखमी झालेल्या युवकाला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आलं. दरम्यान अपघात होताच या भागातील शिवसेना युवा नेते गणेश वानकर यांच्यासह देगावमधील ग्रामस्थांनी मदतीला धाव घेतली. युवकाच्या मृत्यूबद्दल गावातून हळहळ व्यक्त होत आहे.